स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील गडहिंग्लज विभाग अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांची बदली अंमली पदार्थ टास्क फोर्स पोलीस अधीक्षकपदी झाली आहे. तर त्या ठिकाणी गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील अधीक्षक उपाधीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. रत्नागिरीच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी बी बी महामुनी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर जयश्री गायकवाड यांची अहिल्यानगर गुप्त वार्ताहर सी I D खात्यात बदली करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षांपासून निकेश खाटमोडे पाटील यांनी आरोपींवर चांगलीच वचक ठेवली होती आणि त्यात ते यशस्वीही झाले होते. अत्यंत शांत स्वभाव पद्धतीनं काम करणारे निकेश खाटमोडे पाटील यांनी गडहिंग्लज विभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलाय. त्यांनी जिल्ह्याचा पदभारही स्वीकारला होता. त्यावेळी जिल्ह्यामध्ये चांगलं पोलिसिंग दाखवलं होतं. इचलकरंजी शहरातील आरोपींवर वचक ठेवण्यासाठी तसंच आरोपींना आरोपीसारखं ठेवायचं, जनतेशी नाळ जोडलेली म्हणून निकेश खाटमोडे पाटील यांची इचलकरंजी शहरामध्ये एक ओळख निर्माण झाली होती. अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव लवकरच गडहिंग्लज विभागाचा पदभार घेणार आहेत.